सर्व लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आलेले आहेत. जर तुम्हालाही आले नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही सुद्धा लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे आपल्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की ज्या भगिनी लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेत होते त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. तर खूप साऱ्या भगिनींना आता म्हणजे डिसेंबरचा हप्ता त्यांना मिळालेला आहे. तर डिसेंबरचा हप्ता त्यांना दीड हजार रुपये मिळालेला आहे. जर तुम्हालाही मिळालेला नसेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हप्ता मिळालेला आहे का नाही. तर खूप साऱ्या भगिनींना त्यांचा हप्ता हा त्यांच्या दिलेल्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला आहे. त्याचा मेसेज तुम्ही जो नंबर जो नंबर तुमच्या अकाउंटबरोबर लिंक असेल त्या म्हणजे जो फोन नंबर तुमच्या अकाउंटबरोबर लिंक असेल त्या नंबरवर तुम्हाला त्या विषयीचा मेसेज आलेला असेल ते तुम्ही तिथे पाहू शकता. जर तुम्हाला तुमचा हप्ता आला आहे का नाही ते कसं पाहायचं ऑनलाईन फॉर्ममध्ये, तर ते पाहायचं असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. तर तुम्हाला सुद्धा हा हप्ता आला असेल याविषयीची अधिक माहितीसाठी खाली कमेंट करून नक्की सांगा, आपण अजून व्हिडिओ बनवू.